नमस्कार, जर तुम्हाला कोकणची अस्सल चव आवडत असेल आणि भाकरीसोबत काहीतरी झणझणीत शोधत असाल तर आजचा व्हिडिओ स्किप करू नका. आज आपण बनवणार आहोत मसालेदार आणि झटपट तयार होणारी सुक्का जवळ्याची रेसिपी. ना जास्त मसाले ना जास्त वेळ, फक्त दहा मिनिटात हा सुका जवळा तयार होतो. तर लगेच सुरुवात करूया. सर्वात आधी आपण इथे सुका जवळा घेतलेला आहे. हा जवळा आपण व्यवस्थित साफ करून घेतलेला आहे. आता हा जवळा धुण्यासाठी आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. जवळा धुताना हा फार जास्त चोळायचा नाही, हलक्या हाताने स्वच्छ धुवायचा आणि पाणी याचं पूर्णपणे आपण निथळून काढायचं. आता हा जवळा धुताना आपण गरम पाणी घालणार आहोत. जास्तही गरम पाणी नाही घालायचं, साधारण एक गरम पाणी चालेल. हे आता हलक्या हाताने छान आपण दोन ते तीन वेळा धुवून घ्यायचं. आता आपण फोडणीसाठी गॅसवरती कढई ठेवली आहे. दोन मोठे चमचे तेल घालायचं फोडणीसाठी. आता हे तेल तापलं की यामध्ये सात ते आठ ठेचलेल्या लसणाच्या पाकळ्या घालायच्या. आता लसूण छान तेलामध्ये परतला की दोन मोठे बारीक चिरलेले कांदे घालून घेऊया. आता हा कांदा छान मध्यम आचेवरती तेलामध्ये परतवून घ्यायचा. आता आपण हा कांदा छान गुलाबी रंग येईपर्यंत परतवून घेऊया. एक पाच ते सहा मिनिटांनंतर कांद्याला छान गुलाबी रंग आणि तेलसुद्धा सुटला आहे. आता आपण या स्टेजला तीन उभ्या चिरलेल्या हिरव्या मिरच्या घालायच्या आहे. छान हे आता आपण हलवून घेऊया. आता कांदा छान पोळला की यामध्ये आपण दोन चमचे तिखट घालणार आहोत, अर्धा चमचा हळद आणि एक चमचा मालवणी मसाला घालायचा आहे. छान आता आपण हे मसाले तेलामध्ये परतवून घेऊया. आता हे मसाले करपू नये म्हणून आपण थोडंसं पाणी घालायचं. आता यामध्ये आपण एक बारीक चिरलेला टोमॅटो घालून घेऊया. आता आपण हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता आपण हा मसाला पाच मिनिटासाठी झाकण ठेवून चांगला शिजवून द्यायचा. चांगलं तेल मसाल्याबरोबर सुटलेलं आहे. आता हे चांगलं आपण हलवून घेऊया.
इथे आपला चांगला मसाला आता तयार झालेला आहे. आता आपण या स्टेजला स्वच्छ धुवून घेतलेला, निथळून घेतलेला जवळा घालून घेणार आहोत. आता आपण हे छान हलवून घेऊया वर खाली. सगळा मसाला हा जवळ्याला लागला पाहिजे. इथे आता आपलं चांगलं हलवून झालेलं आहे. चवीपुरता आपण मीठ घालूया. पाच ते सहा कोकम घालायचे आहेत आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया. शिजताना कोथिंबीर घालायची म्हणजे कोथिंबीरीचा स्वाद त्यामध्ये छान उतरतो आणि चवसुद्धा खूप छान लागते. आता हा जवळा आपण पाच ते सहा मिनिटांसाठी झाकण मारून छान शिजवून द्यायचा आहे. इथे छान आता जवळ्याला वाफ धरलेली आहे. थोडंसं आता आपण हे वर खाली करून घेऊया. छान आता आपला इथे जवळा शिजत आलेला आहे, बघू शकता. जवळा शिजायला टाईम नाही लागत, तो लगेच शिजतो. आता आपण हे कोथिंबीर टाकून सर्व करूया. इथे आपला छान झणझणीत सुक्का जवळा तयार झालेला आहे. आता आपण झाकण मारून गॅस बंद करूया. हा झणझणीत, मसालेदार आणि चवदार आपला सुक्का जवळा गरमागरम भाकरीसोबत, चपातीसोबत खायला सुंदर लागतो. तसंच डाळ, वरण यासोबत सुद्धा अप्रतिम लागतो. ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.